अलीकडे सरीतून आलं का त्याच सरीतून होतं रे? दमाने दमाने पलीकडे सरी त्याला वाटायला लागलंय, पलीकडे सरी काय की त्याला वाटायला हुकलंयच काय की, हुकलंयच वाटायला लागलं त्याला. अरे हे ठिबक मध्ये अडकन दे, तिकडं ओढलं ठिबक, इकडं टाणकून ओढले. मी म्हणलं इथं काय आलं बाबा म्हणलं असलं. झालं का? सोडायचं ना मग बैल.
बैल बसावं लागतं असं.
का मग सोडा ना, सोडा रे. काम केले बायलानी लय आता, माझ्या राजाने लय काम केलं रे, माझ्या सोन्यानी.
मला मारते.
मला तर सोन्याचंच नाव येतं बाबा. सरजा सोडा ना म्हणा मालकाला, मालकाला सोड म्हणा. आता त्या बापू येऊस तर तुला थांबायचं असं
मग काय करू, मला मारते.
मारतेत काय लबाड बोलतोस रे?
मारते बुवा, हे बघ कसं बघतो मला.
मारीत नाही रे म्हणतोय, मारीत नाही म्हणतोय ते. राजा राजा मारतो होय रे? नाही म्हणतोय की रे. त्याला उभं राहा वाटत नाही आता, घरी जावं वाटले माहिती का. सरजा चल बरं घरी जा, तिकडे त्या मालकाला सोड. चल चल सरजा घरी चल, माझ्या संग चल, आपण दोघं जण जाऊ. काय आलं तिकडून? तिकडं नाहीत मालक, पाठीमागं आहे तिकडे लांब. कशी दिसायली खिल्लार बैलाची जोड, खिल्लारी जोड बैलाची खिल्लारी. राजा मालकाला बघायला लागला, आलाय का म्हणून, आलेत का म्हणून बघायला. <laughs> ताट तर कर माणूस याच्यावर. तिथं काम केलेलं बरं का, इथं इथंच याला बडायचं रे. अरे जा की दुकानावर, अरे जा.
जायचं काय आता, गुत्त घेतलं इथं 10,000 12,000 एवढं करून केल्याशिवाय.
कोणचं गुत्त घेतलं कायचं?
ते 12,000चं गुत्त घेतलं.
हो गुत्त आहे रोजाने असतंय बाबू, गुत्तावर नसतंय, गुत्त नसतं या, तुला बी नाही माहिती.
ते रोजा नाही गुत्त घेतलं, विचार पप्पाला. नसतं माहिती घेतो.
मग बघ त्यांनी आणलं अवजार. का ऊस दिसायला हिरवा गार डोंगरामध्ये. आमच्या बी गावाला तळ आहे मस्तपैकी, लय भारी तळ आहे आमच्या गावाला बी.
आहे तुमच्या गावाला?
हा आमच्या गावाला बी तळ आहे, कसला हिरवा गार ऊस दिसायला गार गरगरीत.
आम्हाला माहीतच नाही.
तुम्हाला माहित नाही मग हे अवजार आणलेलं खांद्यावर ते कशासाठी आणले सांगा बरं, माहित नाही तर?
ऊस फोडायसाठी.
ऊस फोडायसाठी. मग ऊसालाच हिरवगार म्हणतात ना. हे नारळी लावल्यात इकडं हिरव्या गार. हजार ह्याला बैलगाडी द्या, आपण गाडीवर जाऊ.
कुठे गाडी?
ती काय
त्याला बैल टाकते पाडून.
नाहीत पाडीत, नाहीत पळत.
लय पळत येतं. म्हणजे जाऊ आपलं मधल्या वाटत.
आता काम केलं त्याने मस्तपैकी.
तुम्ही जाण मायले का?
नग नग तुम्ही आता म्हणलात ना मधल्या मार्गी जाऊ आपण.
मायले जा गाडी बसून. मधल्या मार्गी मग ही गाडी कोण नाही का बैला झोपून आपलं हाणून द्यायची येतात घरी.
ये मधल्या मार्गीने जातो
हा?
होय.
मी मधल्या मार्गी ते गाडीवर जातोय.
काय काय काय
अरे
येडा दान आहेस काय? कुठं बी कसा बसतो?
म्हणजे त्याला तुम्ही खोवळा लागलात का नाही? ते बैल धरायचे हे करायचे सोडून.
हा, बैल अडकला.
ते बघा कसं अडकलंय.
गावाचे जोत काढले का?
अरे जोत नाही ते कासरा सोड ना तू संगीत होय पुढं.
कसं बसत जातो ना, त्याच्यामुळे तुम्हाला एकटं लावित नाही का? मला वाटलं उभाच राहील.
ह्याच्यामुळेच एकट्याला लावत नाहीत.
उभा कसं राहील? कुठं बसला तर बसायला तुझी.
चलो द्या चलो द्या. <laughs> आई जवळ दे बापा मावळा नसतं हे गावाला. बरं बरं या या, हो हो या.
जय भीम, जय भीम.
<laughs>
कवा आले कारखाना का गेलेत ना?
सामान आणा चाललीत ते जणू.
हो या या या, गावाला चालला तुम्ही या. ऐके होय ना होय. बोला मालक. हो मालक.
कधी म्हणले?
हा म्हणजे बाबा 2-3 दिवसानं.
कधी म्हणले?
तुम्हाला कळत नाही का?
आता पाणी दिलंय ना.
हो आता अहो आता वाळून जात असल्या उन्हानं. जोते लाव संगीत
राजा चालला एकटाच.
जात नाही ते बांधून टाकलं रे. त्याला एक झपका, त्याला झपका टाका एक
पुढं होय रे, त्याला झपकान
मारत नाही
उडी हाणून त्याची जागा
जाय ना पुढं होय.
कसं ते राहिलं रे.
अरे जाय रे, येड्यावानी करतो ते बैल.
राज हट. काय काय वाटावर घातली सैनी पलीकडे होय ना.
कुठं नाही आलं काय? टाका तुमचं काम करा लवकर तुम्ही.
मागे मागा इकडे बांध त्याला, हिसके देऊ नको रे यशनीला.
आणि त्याला बांधायला सुटलाय तो.
बांधला कसला एक गाठ मारली फक्त.
जोते लाव धर. काही पोरा संगीत जोते लाव, जोते लाव, जोते लाव.
त्याला अजून कामाला का नाही पाहिजे?
हाव ताण काय काय येत नाही.
त्याला अजून काम
त्याच्या पाठीवर ते ठिकळं किती झाले हजार लय टळटळ दिसायला लागले तर.
ते आपण ते एकदा हे आणली होती का तूप, कसली तूप तुला लिंबूच लागली सांगायला.
हा टूब नाही, लिंबू लावा म्हणला डॉक्टर तुम्ही. अहो लावून बघा की तुम्हाला काय पैसे द्यायचेत का त्याला?
10 वेळेस लिंबू लावलं तरी
अरे लिंबून काहीच होत नाही.
कुठं लावलंय, कवा लावलंय तुम्ही सांगा बरं.
लावून बघितलं तरी
लावलंच नाही माझ्या देखत लावा बरं, मग होईन काय होईन तर होईन.
तू लाव मग, तू लाव. तुला मारीत नाही काय नाही, तू लाव स्वतःच्या हाताने.
मी लावते मी लावते मी लावते मी लावते मी लावते.
एवढं लगे मांजर दुखलं पण नसतंय.
व्हायला लागली म्हटलं.
त्याला इतक्या धुतून धुवून ठेवून जरी काय लिंबू लावलं तरी काहीच नाही झालं.
हो त्याला लिंबू लावले होते दुःख जात आहे. त्याला डॉक्टरने सरळ मनाने सांगितलंय की तुम्ही त्याला लिंबू लावा राहते म्हणून.
10 वेळेस लिंबाचं काय नाही आहे नाही.
मग लावितच नाही तुम्ही.
बरं तू लाव रे बाबा.
त्याच्या पाठीवर किती ठिगळं उडले, 1 2 3 4 ठिगळं उडवलेत पाठीवर त्याच्या, माहिती आहे का?
नाही खाजा आता हा असं नाही लिंबू.
लय मोठे लिंबू आहे घरी.
लय खाजेत लयच खाजेत लय म्हणजे लय छाकी शिंग बघ कसे केले.
ते मानावर भे करे त्याच्या.
मानाव काय
हो
मानव नाही, मानव काहीतरी हे असलं लागले
मग तेच आहे वाटतं, ते दुःखच आहे.
चिकूल लागलं
नाही बाबा खाजव बरं ते मानावरलं.
आता नाही खाजू खाजी बसून दे.
चिकलासारखं पण निघत नाही.
हा तेच आहे, ते दुःखच आहे बाबा.
ओके इथून आहे ओके
हा लय लांब लय लांबून आहे ते.
इथं बी आहे ओके.
उद्या टाकतो, उद्या किलर
हो
मग शिंगाट
कर.
हा लिंबू लावा लिंबू.
उद्या त्याला टाकतो
ते डॉक्टरने सांगितलं तेवढा, तर डॉक्टर काहीतरी शिकलेला असेल म्हणून ते सांगतोय ना.
ते तूब आहे का त्याची ती तूब आहे का तूब ती
तुम्ही जाऊन आणा टूब ती, जा टूब टूब. त्या टूबने राहिलं असतं तर लय झालं असतं, राहिलं होतं.
लिंबाना लाव. अरे राहिलं होतं ना
मग मनाने कसं आला अजून डबल?
मग आता काय तिला लावलंच ना आपण कारखान्याला गेलो तसे.
ते नाही लावायचं. तुम्ही काय करा माहिती का,
बरं तुला काय लावायचंय का तुझ्या हातानं लाव.
ते लिंबू लावा,
आम्ही सांगतो की आम्ही येडे.
लिंबू लावा लिंबू.
लिंबू लावा लिंबू.
मारीत नाही काय नाही तुझा लाव.
अरे ओके
बांधायचं राहिले ना वाटतं अजून.
अरे दिवसाबरोबर मला वाटलं लय अंधार पडतो काय की.
कसं काय
काय ते अंधार पडले हे सगळं इथंच खरं
आता त्यांचं ओके झालं सगळं? किती एकर झालं आता यांचं?
तीन
3 एकर रान घेतलं तुम्ही? हे बी हे आजच घेतलं होतं का काल घेतलं?
ते काल घेतले हे ते हे आणि ते तुकडा आज घेतले.
मोगडलं मोगडून घेतलंय?
हां मोगडून घेतलंय. बिना मोगडाच पाती लागेल का?
तसं नाही व.
इकडं हाणलंय तरी तुम्ही तिथं ते गेला तिथे गेले.
जमलं ना गाडी आली हाणत असते काय
मी तरी काय करू?
का येड्यावानीच करायला लागलास तू जरा, त्या राजावानी करायला असतो येड्यावानी.
काय
वाजू नको.
का म्हणून वाजवा बरं?
मग कानावर आवाजच पडला नाही तुझ्या, आहे ना? बापाचाच कानावर आवाज पडत आहे.
काय गपकी का काय नाही पागल आहे का?
बरं बरं त्याला हाणलं नाही ते भेट आहे मनानं, मी तरी काय करू?
का म्हणतरी वाजवायला?
<laughs> मला लय हसू आलं. <laughs>
जायची गाडी घेऊन पळ.
नको आता.
जातो बघ.
जुपा जुपा जा तुम्ही उरका.
कोणती?
ती गाठ मारली होती.
सुटत आहे का नाही? एकाला फीड बांधतात आणि एकाला ढिलं बांधतात बघ.
जो मेन पळणार पळून जाणार आहे त्यालाच बांध.
राजे.
ढिलं बांधतात. त्याच्या खांद्यावर आले कोण आले काय होते हजार काळं काळं.
राजे.
समजत झालंय त्याला.
होय, आले कोण बी खांद्यावर झाले तेव्हा कधी.
ओ मांजर दुख म्हणते त्याला. ए, ये ये.
तेव्हा का ते कुंकड चाललंय या. ते या म्हणायला लागले, ते कुंकड चाललंय बघा.
ऐ,
जाय मधल्या मार्ग.
सरजी ये. त्याचं माय ककडवर.
बघा काय करायचं त्याला.
जाय, ये ना ये.
सोन्या नाही त्यो, सरजी या म्हणलं की सोन्या नाही त्यो. सोन्या म्हणलं की कुठून बी पळत यायला.
सोन्या म्हणा वाघ मारले तर दादा.
हा मग
जाईन गाडी बसून.
जायचंय ना.
जाईन पळ.
तुम्हीच जा ना आधी.
मी जातो.
जा मग.
गाडी बंद पडली, चला पडली.
जा मग जा.
जाय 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 पटकन.
नाही नाही, तुम्हालाच लावायचं आहे आधी वाटाला.
तुम्ही कोण कोण जाणार आहेत पप्पा?
हां, मी इकडून जाणार आहे कुठे?
तिकून जायला तिकून जा.
नाही, इकडे जायचं, पाटाला लावायचं, निघायचं काय.
हो का, का.
चालूच आहे की म्हणे. चाबूक कुठं?
पेट्रोल संपलं का?
चाबूक कुठं आहे? चाबूक आहे का रे?
त्या बघ त्यांनी टाकला ना गाडीमध्ये. उगाच हे कर जाऊ नाही माणसाने. तुझ्या बापाचा चाबूक जरा पाहिजे काय की तुला?
अरे पेट्रोल संपलं चाबूक.
तेच म्हणलं चाबूक पाहिजे तुझ्या बापाचा तुला.
चाबूक बाहेर येडे कर ना.
जॅकवर लावले आता चल.
संगीत गाडी पुढे उभा राह तू. त्या बापाला इंगू द्यायचे नाहीत ते. अरे नाही ते इंगू देत बाबा.
ऐ काय होया.
म्हणलं नाही का इंगू द्यायचे नाही तर ऐकतच नाही पोरग. कोण कोण जायचंय?
राजू. अरे राजी.
लय चल ते त्यांना कामाचा कटाळाच नाही, लय निघाले धडा धडा.
झालं का? बोल बिनात, मागं फिरून बघा बिनात. आता ह्याच्यासोबत मला आता ह्या आधीच बिघडला हा. <laughs> अरे तो आजच बिघडलास, मला तुझ्या संग घेऊन कोण कोण नेणार आहेस तू इकडून? काय बापाला लावलं इकडं आणि तो इकडून मला चालला हे उलटा घेऊन.
चालू बी होत नाही.
होती का नाही चालू आता? मी बैलगाडी तरी बसून गेल तर गेले असते ना बाबा.
बैलगाडीपेक्षा वाही ही गाडी.
लय छान आहे. दमाने किक मारावं लागते या.
सामान्य बस.
गेले होता या बाबा.